म्हणूनच त्यांनी पहिलं तिकीट दिले असतील ना? एवढे मोठे आमदार आहेत म्हणजे त्यांनी न विचार करता तर तिकीट जाहीर केले असतील का? मग ह्याचा
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. राजकीय बेंडुकुड्यांचा 'ऑलिम्पिक' सोहळा, विकास गेला खड्ड्यात, नेते मात्र सत्तेच्या अड्ड्यात. कोण कुणाचा, ना नात्याचा ना गोत्याचा, हा खेळ फक्त तिजोरी आणि सत्तेचा. कोण कोणासोबत आणि कोण कोणाच्या विरोधात? सध्या महाराष्ट्रातील गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा एकच यज्ञ प्रश्न जनतेला पडला आहे. राज्याचे राजकारण आज अशा वळणावरून ठेपले आहे की जिथे सकाळी एका पक्षात असलेला नेता संध्याकाळी दुसऱ्या पक्षात आपली निष्ठा शोधू लागतोय. जनतेच्या प्रश्नांना खड्ड्यात घालून वैयक्तिक फायद्यासाठी सुरू असलेल्या या राजकीय उड्या पाहून आमच्या मताला काही किंमत आहे की नाही, असा संतप्त सवाल सर्वसामान्य मतदार विचारत आहे. आयाराम गयारामांचा नवा उच्चांक. निवडणुकीचे वारे वाहू लागताच नेत्यांच्या सोयीच्या भूमिका उघड होत आहे. ज्यांच्यावर कालपर्यंत भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले, आज त्यांच्याच गळ्यात गळे घालून प्रचाराच्या रॅली निघत आहे. एका घरात आपली डाळ शिजत नाही हे लक्षात येताच रात्रीतून निष्ठा बदलण्याची कला या नेत्यांनी अवगत केली आहे. या सत्तेच्या खेळात प्रामाणिक कार्यकर्त्यांची अवस्था मात्र ना घर का ना घाट का अशी झाली आहे. विकासाचा मुहूर्त नक्की कधी? राज्यात शेतकरी आसमानी सुलतानी संकटात होरपळत आहेत. तरुणांच्या हाताला काम नाही आणि महागाईने सामान्यांचे कंबरडे मोडले आहे. मात्र नेत्यांच्या अजेंड्यावर ना शेतकरी आहे ना विकास. चर्चेत आहे ती फक्त जागा वाटपाची गणिते आणि कोणत्या मतदारसंघातून सुरक्षित निवडून येता येईल याचे समीकरण. जनतेला आश्वासनांची गाजरे दाखवून स्वतः सत्तेची खुर्ची कशी उबदार राहील यातच संपूर्ण राजकीय यंत्रणा मग्न आहे. जनतेला गृहीत धरणे पडणार महागात. राजकारण्यांनी मतदारांना वेड्यात काढण्याचा जो प्रकार सुरू केला आहे, त्याचा संताप आता सोशल मीडियापासून गावच्या चावडीपर्यंत उफाळून येत आहे. आम्ही कोणालाही मतदान केले तरी शेवटी हे सत्तेसाठी एकत्रच येणार, ही भावना लोकशाहीतील अत्यंत घातक ठरत आहे. राजकारणातील ही घसरण पाहून आता जनताच या नेत्यांना निवडणुकीत मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचे चित्र दिसत आहे. नेते बदलले, पक्ष बदलले, झेंडेही बदलले, बदलली नाही ती फक्त सामान्यांची परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या नशिबातील फास. खळबळजनक वास्तव्य. ज्या महाराष्ट्राने देशाला प्रगल्भ विचार आणि नवी दिशा दिली, त्याच महाराष्ट्रात आज विचारधारेचा अंत होताना दिसत आहे. हा केवळ सत्तेचा खेळ नसून जनतेच्या विश्वासाशी केलेला मोठा द्रोह आहे.